वळूया पुढल्या बातमीकडे. मुंबईतील पहिल्या स्वयंपुनर्विकसित गृहप्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते चाव्यांचं वाटप. श्वेतांबरा संस्थेच्या स्वयंपुनर्विकसित गृहप्रकल्पाचं हे उद्घाटन, चारकोपच्या गृहप्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
तर सोडाच, पण त्याला सातत्याने मुंबईच्या बाहेर जाण्याची वेळ आली. आणि आपण जर मुंबई शहराचा इलाखा बघितला तर हा शहरातला माणूस मोठ्या प्रमाणात कुठेतरी बाहेर गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण आज स्वयंपुनर्विकासामुळे या मुंबईतल्या मराठी माणसाला आणि मध्यमवर्गीयांना एक आशेचा किरण तयार झाला की त्यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आत्मनिर्भरता. या ठिकाणी जो कॉन्फिडन्स आहे आमच्याकरता आम्ही करतोय, बिल्डरचे पायऱ्या झिजवणार नाही, आम्ही स्वतः आमचं प्लॅनिंग करू, आम्ही स्वतः त्याचं बांधकाम करू आणि आमच्या स्वतःच्या भरोशावर आम्ही आमच्या जीवनाची उन्नती करू. हे जे काही आज आपल्याला पाहायला मिळत आहे, एक प्रकारे स्वयंपुनर्विकासाला आत्मनिर्भर हाऊसिंग जर आपण म्हटलं तर ते खोटं होणार नाही. मला हे सांगितलं पाहिजे की हा प्रवास दोन हजार अठरा साली सुरू झाला. पहिल्यांदा प्रवीण भाऊ माझ्याकडे आले आणि प्रवीण भाऊंनी सांगितलं की साहेब, आपण जर मुंबईत बघितलं तर बिल्डर लोक या सहकारी हाऊसिंग सोसायट्यांना फार त्रास देतात.